मित्रांनो, आज जिथं आपण कामाच्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी खूप मोठा पाऊस चालू झालेला आहे. म्हणजे लवकरच आपण आपल्या जबाबदारीतून मुक्त होत आहे. येणाऱ्या एक दोन दिवसात गावाकडे पण पाऊस चालू होईल. आपल्या मामांच्या सेवेत लवकरच रुजू होत आहे. आपण खरंच खूप भाग्यवान असतो जे मामांची सेवा करत असता. ऐसी अशा इतक्या विजा चमकत आहेत और इतका मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे. उशीर झालं पाऊस चालू झालेला आहे. आपण बघतोय की विजांचा कडकडाट धडधडाट चालू झालेला आहे. त्यामुळं मामांच्या सेवेत लवकरच येण्याचा योग आहे. आज आपण कामाच्या ठिकाणी आहे तरी लवकरच पाऊस लवकरच मामांच्या सेवेत पोचत आहेत, कारण एवढा जबरदस्त पावसाचं पावसाने सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आपलं काम बंद होणार आहे एक दोन दिवसात. त्यामुळं आपल्याला पुन्हा एकदा मामांच्या सेवेत रुजू होण्याची संधी मिळत आहे. कारण चालत वारीला जायचं होतं, पण इथं जबाबदारीवर असल्यामुळं आपल्याला दिंडीत चालत जाता आलं नाही. परंतु एक दोन दिवसाचा कालावधी आहे. आदमापूरला दर्शन घेऊन, आईवडिलांचं दर्शन घेऊन, आदमापूरला दर्शन घेऊन आपण लवकरच सेवेत रुजू होणार आहे. हे पावसानं असं केलंय वातावरण, एवढे जबरदस्त पाऊस चालू आहे, आपण बघू शकतो. एवढ्या विजा चमकत आहेत की जर इतका मोठा पाऊस होईल की आपलं सर्व काम ठप्प होणार आहे.
हो.
समोरच आपल्या विजा चमकत आहेत. दरवर्षी इथं वीज कोसळत असते, याही वर्षी वीज कोसळणार आहे, शंभर टक्के ठरलेली गोष्ट आहे. कारण सर्वांनी सांगितले इथं वीज आमची इथं शंभर टक्के दरवर्षी कोसळतेच कोसळते. पूर्ण पावसाचा मोसम आहे. बघतोय आपण विजा कशा चमकत आहेत त्या. जय बाळूमामा, वेळ देवाचं नाथ भक्ती दादा. खूप दिवसानंतर आपण ऑनलाईन खूप दिवसानंतर लाईव्ह केलेला आहे, त्यामुळं सर्वांना जय बाळूमामा, जय बाळूमामा.
भाषेत लिहिले लाल
डालो डालो. इधर बारिश बारिश में सौ परसेंट इस एरिया में बिजली गिरती गिरती, वो अपने को भी देखने को मिलेगी. शंभर टक्के इथं वीज पडत असते, त्यामुळे आपल्याला सुद्धा पाहायला मिळेल. इथं वीज पडलेली आहे, आपण लाईव्ह केलेलं आहे चालू. सर्वांना जय बाळूमामा.
वेड देवाचा नाथ भक्तीचा दादा. सुरुवातीलाच ज्यावेळेस चॅनल नव्यानं चालू केलं होतं त्याच वेळेस तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे. आपल्या मामांच्या सेवेत सर्वांच्या गाठीभेटी व्हाव्यात एवढीच इच्छा आहे. जवळपास मग म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस चॅनल सुरू केलं तेव्हा दादा तुम्ही सबस्क्राईब केला आणि भरभरून सर्वांनी प्रतिसाद दिला. दीड वर्षाच्या काळात जवळपास एक लाख तेहतीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. पण आपल्या कामाच्या व्यापातून, धावपळीतून व्हिडिओ व्यवस्थित पोस्ट करता येत नाहीत. लवकरच मामांच्या सेवेत गेल्यानंतर पुन्हा एकदा मामांच्या सेवेतील आठवणी आपल्याला इथं पाहायला मिळतील. मग सर्वांनी ज्यांना शक्य होईल त्यांनी वेळात वेळ काढून मामांची सेवा करा. गेल्या दीड वर्षा दीड वर्षात असे बरेचसे अनुभव आहेत जे आपल्याला आलेले आहेत. चालतंय. वेड देवाचा नाथ भक्तीचा दादा, जय बाळूमामा. आता लाईव्ह बंद करतो. वीज पडली वीज. नाही होय, कोई नाही, जरूरत नाही, सार्वजनिक करतो. चालतंय, जय बाळूमामा, बाय बाय.